श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी व्यक्ती रात्री झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणते तर त्या व्यक्तीसोबत काय घडते, झोपण्याआधी अखेरची गोष्ट काय करावी ज्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, हे तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपता तर ऐका, कारण तुमचं आयुष्य चिरकालासाठी बदलू शकतं, असं की कोणालाही तुमच्या आयुष्याचा अगदी हेवा वाटेल. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे 5 शक्तिशाली अक्षरांचा एक पवित्र असा दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हा फक्त उच्चार नाही तर पंचमहाभूतांचं प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकराचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. त्यांचा या मंत्राचा जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर तुमच्यासोबत काय घडतं? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्की शेअर करा. शिवकृपेने तुमचं जीवन अगदी तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आठवणीने पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपल्याचे 20 अद्भुत आणि अज्ञात असे कोणते परिणाम आहेत जे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नंबर 1, स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलं आहे की झोपेच्या वेळी अर्ध मन जागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्रजप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगांशी जोडतं. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकराचं स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेश मिळतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ अशुभ घटना आपल्याला आधीच समजतात. आपण त्यानुसार आपल्या जीवनातील योग्य निर्णय घेऊ शकतो. शिवा आपल्याला आधीच तारतो. 2, मनाचे शुद्धीकरण आणि शांत चित्त. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक शांत आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिलं आहे, ज्यांचं मन शुद्ध असतं त्यांचं आयुष्यही शुभ होत असतं. ओम नमः शिवाय हा भगवान शिवाचा महान शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवायचा जप करण्याचे फायदे इतके अविश्वसनीय आहेत की तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकतील. हा भगवान शिवाचा मंत्र आहे जे खूप महान आहेत. हे सर्व काही जाणतात, ते सर्व व्यापी आहेत आणि पूर्ण जगाचे ते रक्षण करतात. नंबर 3, नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्र हा काळ अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतं.
ज्यामुळे कोणतंही इंद्रिय, शक्ती आणि नजर तुमचं नुकसान करू शकत नाही. नंबर 4, मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितरांचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितर देखील प्रसन्न होतात आणि त्यांना त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सर्व अडचणी नष्ट होतात. नंबर 5, कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला सगळे शरीर ऊर्जेचे चक्र संतुलित करते. हे चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय याचा जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदय चक्र सक्रिय होते, ज्यामुळे तुम्हाला अंतरशांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. झोपेतही मंत्र जप सुरू राहतो, म्हणजेच मंत्रजपामुळे आपल्यावर प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रामध्ये असं म्हटले, जे लोक झोपताना जप करतात त्यांचं स्वप्नही जपाचे असते. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र जप झोपेतही सुरूच असतो. हे सबकॉन्शियस लेवलवर कार्य करतं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला शांती, समाधान सर्व काही मिळतं. मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्य मंत्रजपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. इच्छा एकदा निवृत्त झाली की अनंत ब्रह्मांड मोडून भगवान शिव ती पूर्ण करतातच आणि आपल्या भक्ताचे मन सदैव आपल्या भक्तीमध्ये राहील असं करतात. एवढं निस्वार्थी प्रेम फक्त भगवंतच आपल्या भक्तांवर करू शकतो. लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेली कामं मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडचणी आणि अडथळ्यांनी भरलेलं असतं त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्री ही उपासनेसाठी योग्य वेळ असते. शिवमंत्र नशिबाला चालना देतो. स्वप्नातील भविष्य कथन भविष्यदर्शी त्याची क्षमता वाढवते. हा एक गुण परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्याने अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळतात. घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो, तर झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात, घरामध्ये देवदूत आणि प्रसन्नतेची अनुभूती येते.
सकारात्मक विचारांची बीजे रवली जातात. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णय आणि क्षमता, आत्मविश्वास व आनंद निर्माण करणारा ठरतो. शिवकृपेने तुमच्या आयुष्यामध्ये अकल्पित बदल होतात. हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसं की अचानक उत्तम नोकरी मिळते, कोणतेही औषधाशिवाय आपण आजारातून बरे होतो व कोणाशी संबंध पुन्हा जोडले जातात. काळाच्या पलीकडचा आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच काळाच्याही पलीकडे असणारे आहेत. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. आपल्या आत दडलेली योगशक्ती जागृत होते. शिव हा योगियांचा राजा आहे, म्हणजेच योगेश्वर आहे. रोज रात्री जप करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू स्थिर होऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मीय बळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्रीच्या प्लेसमध्ये त्याचा प्रभाव वाढतो. मंगळ दोष, राहू केतूचे दोष, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी होतात. मुलांच्या भवितव्यासाठी रक्षा कवच तयार होते. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवायचा जप करतात, त्यांची मुलं शांत, अन्नधारक आणि हुशार बनतात. त्यांच्या जीवनावर देवाचं विशेष संरक्षण कवच तयार होतं. स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचं आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की स्त्रीच्या संकल्पनाच मध्येच प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवायचा जप करून झोपते तर तिच्या पतीचं आरोग्य, समृद्धी आणि यश वृद्धिगंत होतं. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवपुराणात असं म्हटलं आहे की जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला सद्गती, उत्तम गती मिळते.
पूर्वजन्म सुलभ आणि मंगलमय होतो. ध्यान आणि नामजपाची एकाग्रता लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर खूप चांगले फायदे होतात, कारण नामजप आणि ध्यान केल्याने मेंदूमध्ये लक्षणीय बदल होतात. जसे की भगवान शिवाची पूजा करताना आणि त्यांच्या उत्साही मंत्राचा जप करताना असे आपल्यामध्ये बदल होतात. यामुळे नकारात्मकता दूर होते. ओम नमः शिवाय तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकता आणि सकारात्मकता आकर्षित करता. या मंत्राच्या जपामुळे तुमचं मन शांत होण्यासाठी मदत मिळते. ज्या दिवशी तुम्हाला खूप तणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे तणावमुक्तीचे काम करते आणि तुमचं मन शांत करते व तुमच्या मनाला आराम देण्यास मदत करते. तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण देते. ओम नमः शिवाय हा शक्तिशाली मंत्र आहे. याचा जप केल्याने तुम्हाला तुमच्या इंद्रियांवर ताबा मिळण्यास मदत होते. हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. ग्रहांचा नकारात्मक प्रभाव या मंत्रामुळे कमी होतो. ओम नमः शिवायचा जप केल्याने तुम्ही ग्रहांचे नकारात्मक प्रभाव काही प्रमाणामध्ये कमी करू शकता. अकाल मृत्यूची भीती दूर करते. अनेक लोक अकाली मृत्यूला घाबरतात. या मंत्राचा जप केल्याने ही भीती तर दूर होतेच, पण अकाली मृत्यूची शक्यताही कमी होते. नंबर 20. सर्व प्रकारच्या संकटापासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा दुवा आहे. रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच भरतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपवत नसतो, तर आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असते. त्याचवेळी जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध सर्व काही एक वेगळे वळण घेऊ शकतात. म्हणूनच आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज 11 वेळा किंवा शक्य असेल तर 108 वेळा जपा ओम नमः शिवाय. शांत मनाने, संपूर्ण श्रद्धेने. मग बघा तुमच्या आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त 5 मिनिटे द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त 11 वेळा म्हणा ओम नमः शिवाय आणि अनुभव घ्या या जादूचा. जर तुम्ही अभ्यासात नापास झालात, तुम्ही नोकरी गमावली, तुम्हाला नोकरी मिळू शकत नाही, हे परिचय वाटते का? तुम्हाला अशी समस्या आहे का? आणि तुम्हाला संतान हवे आहे का? तुमचे लग्न लवकर व्हावे, योग्य जोडीदार मिळावा, यासाठी पण हेच सूत्र लागू केल्यानंतर सर्व बदलते. जर तुम्ही देवाला एकाग्र होऊन 1008 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर तुम्ही सर्व दुःखापासून मुक्त व्हाल. कारण मला देवावर विश्वास आहे, नकारात्मक ऊर्जा आणि दुःखापासून ते नक्कीच संरक्षण देतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करते.